नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
रोहित-कोहली टीम इंडियासाठी ओपनिंग करण्याची शक्यता, बीसीसीआयच्या बैठकीत चर्चा.
सुप्रिया सुळे, रवींद्र धंगेकर आणि अमोल कोल्हे उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार.
पुढील तीन दिवस राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव आणि नाशिक, हिंगोली, अहमदनगर आणि पुणे, मुंबई भागात जोरदार पावसाचा इशारा, पंजाबराव डखांचा अंदाज.
गडचिरोलीतील प्रचाराच्या तोफा थंडावल्या, एकोणवीस एप्रिलला लोकसभेसाठी मतदान.
नाशिकच्या काळाराम मंदिरात रामनवमीचा उत्सव उत्साहात साजरा.
पुण्यातील जंगली महाराज रोडवर भरदिवसा गोळीबाराचा प्रयत्न, घटना सीसीटीव्हीत कैद.
Big boss fame Abhijit Bichukale Lok Sabha निवडणूक लढवणार, एकोणवीस एप्रिलला भरणार उमेदवारी अर्ज.
मी डॅडीचा पक्षाचा एक सदस्य, गीता गवळीची साथ सोडणार नाही, राहुल नार्वेकरांनी थेट अरुण गवळीच्या दगडी चाळीशी नातं जोडलं.
लोकसभा निवडणुकीसाठी टीएमसीचा जाहीरनामा प्रसिद्ध, केल्या मोठ्या घोषणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.